नमस्कार मैत्रिणींनो, इथे मी गाजर घेतलेले आहेत. आपल्याला हलवा बनवायचा आहे, त्यासाठी इथे 1.5 किलो गाजर घेतलेले आहेत. मी स्वच्छ धुवून त्याची साल काढून पण घेतलेली आहे. मी जास्त साल काढलेले आहे, नाहीतर कचकच लागतो आपला हलवा. तुम्ही बघू शकता किती साल काढून घेतलेले आहे मी. चला तर आता आपण किसून घेऊया. चला मी गाजर किसून घेत आहे. त्याच्या आतमधलं जे जाड असतं ते नाही घेतलेलं आहे मी, ते टाकून दिलेलं आहे. बघा किती छान झालेला आहे आपला किस. आता इथे काजू आणि बदाम घेतलेले आहेत हलव्यामध्ये टाकण्यासाठी. आणि ते बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. इथे 1 लिटर दूध घेतलेलं आहे, पिस्ते पण घेतलेले आहेत आणि इथे मी 250 ग्रॅम साखर घेतलेली आहे आणि 2 चमचे तूप घेतलेलं आहे. चला तर आता गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आता आपण दूध सोडून देऊया. 1 लिटर चितळेचं दूध घेतलेलं आहे. दुधामध्ये हलवा खूप छान लागतो. 1 लिटर दूध सोडून घेतलेलं आहे कढईत आणि लगेचच गाजर टाकून दिलेला आहे हलवा बनवण्यासाठी आणि साखर पण टाकून दिलेले आहे. तुम्ही बघू शकता कसा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. अजून आपल्याला 20 मिनिटे शिजून घ्यायचा आहे गाजरचा हलवा. आता मी इथे पॅनमध्ये तूप टाकून घेते. हलवा अर्धा शिजत आलेला आहे आणि त्यामध्ये आता काजू, बदाम, पिस्ते टाकून देणार आहे, जेणेकरून हलवा खाताना खूप छान लागेल. म्हणून हे सर्व मी काजू, बदाम, पिस्ते तुकडे करून तुपामध्ये भाजून घेतलेले आहेत.
चला तर आता गाजरमध्ये टाकून देऊया आणि छानसं पुन्हा हलवून घेऊया. अजून 5 मिनिटे आपण असं ठेवणार आहोत. थोडंसं दूध आहे त्यामध्ये. आता सर्व दूध आटून झालेलं आहे. आपला हलवा सुटसुटीत झालेला आहे. आता थोडीशी 3-4 इलायची मी ठेचून घेतलेली आहे आणि हलव्यामध्ये टाकत आहे, जेणेकरून हलव्याचा स्वाद पण छान लागेल, चवदार होईल आपला हलवा. पूर्णतः आपला हलवा तयार झालेला आहे. अशा प्रकारे हलवा तयार केलेला आहे. तुम्हाला जर माझा हलवा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट्स करायला विसरू नका. व्हिडिओ बघत राहा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मस्त खा आणि आनंदी राहा.